गट विकास अधिकारी पंचायत समिती केज यांच्यासह जिल्हाधिकारी <clears throat> Beed यांना आपण लेखी निवेदन देऊन आत्मदहन करण्याचा इशारा दिलेला आहे. नेमका कशामुळे दिलेला आहे?
मी मौजे कुंभेफळ, तालुका केज, जिल्हा बीड येथील रहिवासी आहे. मी व माझ्यासोबत माझे इतर सहकारी आहेत. आम्ही कुंभेफळ गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारे जे शासनाचे कामं झालेत, जे वेगवेगळे निधी आलेले आहेत, त्या सर्व निधींच्या बाबतीत ग्रामसभेत, ग्रामपंचायतमध्ये चौकशी केलेली असता कोणत्याही प्रकारचे उत्तर आम्हाला ग्रामपंचायतने दिलेले नाही. आम्ही त्या संदर्भात वेगवेगळ्या कार्यालयाला, पंचायत समिती केज या ठिकाणी तक्रार अर्ज केले होते की गावात होणारे सार्वजनिक ठिकाणी जे होणारे रस्ते किंवा वेगवेगळ्या निधी जो पंचायत समिती, MRGS किंवा वेगवेगळ्या योजनातून जो गावात वापरलेला आहे त्या बाबतीत काम कसं चालू आहे, किती त्याचं बजेट आहे, कोणत्या प्रकारचे त्यांना नियम शासनाने घालून दिलेले आहेत, जेणेकरून शासनाने कोणत्या ग्रेडचं सिमेंट वापरायला सांगितलं आहे, किती खडी, किती वाळू, किती प्रमाण, कशा दर्जाचे रस्ते शासनाने त्यांना निर्बंध, त्यांना नियम घालून दिलेले आहेत, त्याप्रमाणे झालेले नाहीत. त्या बाबतीत जे रस्ते आणि जे वेगवेगळ्या रस्त्यांच्या बाबतीत आम्ही पंचायत समिती केज या ठिकाणी अनेक वेळा 3 ते 4 वेळेस अर्ज दिले आहेत. तोंडी 5 ते 6 वेळेस संबंधित अधिकारी येऊन भेटलोत. BDO साहेब असतील, त्यांच्या खालचे अधिकारी असतील, यांना 2-4 वेळेस येऊन भेटलोत आणि 2-4 वेळेस अर्जही केला, पण कोणीही एकदाही आमच्या अर्जाची दखल घेतली नाही. कोणत्याही प्रकारची चौकशी कार्यालयाने केलेली नाही. जरी केलेली असली तरी आम्हाला त्याची कसलीच कल्पना नाही किंवा अशी चौकशी झाली, आमच्या अर्जावर कोणती कारवाई झाली याची आम्हाला तर अजून काही कल्पना मिळालेली नाही. तर माझ्याकडे त्याच्या OC आहेत, कोणत्या तारखेला मी जवळपास 6 ते 7 महिने उलटून गेले. मी आपल्या कार्यालयाला, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायतला असेल, वेगवेगळ्या वेळेस विचारणा केली तरी कोणत्याही प्रकारची माहिती यांनी मला दिलेली नाही की चौकशी केली वा तुमच्या अर्जावर कारवाया केल्यात किंवा ह्या रस्त्यामध्ये वा चांगला आहे, निकृष्ट आहे, असा आहे, तसा आहे, कोणत्याच प्रकारचं कसलंच उत्तर आम्हाला दिलं नाही. प्रत्येक वेळेस पंचायत समिती कार्यालयातील अधिकाऱ्यांनी, BDOच्या खालचे जे अधिकारी आहेत, BDO madam तर काय भेटलं नाहीत आम्हाला 2-4 वेळेस, पण जेवढ्या वेळेस आलो तेवढ्या वेळेस खालच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला उडवडीची उत्तरं दरवेळेस दिली. मौजे कुंभेफळ येथे झालेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक ते हनुमान मंदिर रस्त्याच्या तक्रारी आम्ही अनेक वेळेस केल्या होत्या. 29/10/2024 या दिवशी आम्ही तक्रार केली होती. आज जवळपास वर्ष होत आलं, त्या तक्रार अर्जाचा कसलाही सुनावणी झालेली नाही. 25/9/2024लाही या कार्यालयाला मी दोन वेळेस येऊन अर्ज दिलेला होता. माझ्या सहकार्याच्या नावानं एक दोन वेळेस अर्ज दिले होते. मी स्वतः येऊन दोन वेळेस अर्ज दिले होते. त्यानंतर जिल्हा परिषद बीड इथंही मी 2 ते 3 वेळेस अर्ज दिला, पण त्यावर कोणत्या प्रकारची कारवाई झाला नाही. विशेष म्हणजे त्या रस्त्याचं काम निकृष्ट झालेलं असल्याचे त्या नियमानुसार झालेल्या नाही, यासाठी मी संबंधित अधिकाऱ्याला व्हिडिओ फोटो दाखवलेले असताना सुद्धा त्यावर कोणत्या प्रकारची कारवाई इथल्या प्रशासनानं केली नाही. आपण पाहू शकता कोणत्या प्रकारचं सिमेंट, कोणता ग्रेड, कोणत्या कंपनीचं याची कसलीच माहिती आम्हाला आतापर्यंत मिळालेली नाही. शासनानं निर्बंध घालून दिलेल्या दर्जेदार चांगल्या क्वालिटीच्या सिमेंटचा वापर झाला आहे का याबाबतीत विचारणा केली असता यांनी कोणत्या प्रकारचे उत्तर आम्हाला दिले नाहीत. त्याचबरोबर रस्त्यामध्ये मी आपल्याला दाखवू शकतो या ठिकाणी, जरा जवळ घ्या. माझ्याकडे त्या रस्त्याच्या निकृष्ट काम झाल्याबाबतचे काही पुरावे आहेत. जसं की व्हिडिओ असेल, कॅमेरा अँगलमधला माझा फोटो असेल, या ठिकाणी आपण बघू शकता की त्यांचा कर्मचारी कशा प्रकारे रस्त्यावर साईडच्या लोकांच्या बांधकामाचे जुन्या पडलेल्या घरांचे दगड उचलून रस्त्याच्या कामामध्ये टाकत आहे आणि त्या दगडांचा त्याच्यावरच सिमेंटाचा थर देऊन त्यांनी हे वापरलेलं आहे. त्याचे कॅमेरा अँगलमधले फोटोसुद्धा माझ्याकडे आहेत. सिमेंट किती वाळू, किती खडी आणि किती डस्ट वापरून त्या सिमेंटच्या रस्त्याचं काम केलं आहे व त्यावर ह्याच्या आधी रस्ता खणला आहे का नाही याचे सगळे पुरावे आमच्याकडे आहेत. तरीही प्रशासनानं कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. त्याचबरोबर गावात 15 ऑगस्ट 2025 आताच्या 15 ऑगस्टला ग्रामसभा लावण्यात आली. त्या ग्रामसभेचं व्हिडिओ चित्रीकरण, फोटो चित्रीकरण करणं बंधनकारक होतं, पण तसं ह्या आधीच्या कोणत्याच ग्रामपंचायतीला एकाही व्हिडिओला आम्हाला आजपर्यंत मिळाला नाही. कोणत्याही ग्रामसभेचं व्हिडिओ चित्रीकरण केलं नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आर्थिक वर्ष संपल्या संपल्या, फायनान्शियल इयर संपल्या संपल्या, एक एप्रिल मे महिन्यात 1 ते 2 महिन्याच्या आत गावाला वर्षभरात झालेला खर्च, ऑडिट अहवाल आणि वर्षभरात झालेल्या कामं या बाबतीतची सर्व माहिती आर्थिक व्यवहार देण्यासाठी जी ग्रामसभा लावायची असती, वर्षातल्या 4 ग्रामसभेपैकी पहिली ग्रामसभा ही एप्रिल मे पर्यंत लावणं बंधनकारक होतं. पण तशी कुठली ग्रामसभा गावात झाली नाही. झाली असली तरी आम्ही गावकरी म्हणून आम्हाला तर काय त्याची कल्पना नाही किंवा आमची तिथं कुठं सही नाही. गावात सगळ्याच्या समोर ऑन कॅमेरा त्यांना विचारला असता लावली नाही पण इथून पुढे लावू, भविष्यात घेऊ, अशा प्रकारचे उडवाउडीचे उत्तरं त्यांनी ऑन कॅमेरा दिलेत. त्याचे सुद्धा पुरावे व्हिडिओचे ऑन कॅमेराचे आमच्याकडे आहेत की संबंधित आपल्या प्रशासनाचा अधिकारी आम्हाला इथून पुढं लावू. गावात कुणालाच कल्पना या ग्रामसभेची नाही. कागदावरच ग्रामसभा घ्यायची आणि कागदावरच ठराव घ्यायचे आणि कागदावरच कामं करायची, अशा प्रकारचा कारभार कुंभेफळ ग्रामपंचायतमध्ये चालू आहे.
तुम्हाला असं म्हणायचं आहे की वेळोवेळी तुम्ही प्रशासन स्तरावर सदर कामाच्या अनुषंगाने लेखी तक्रारी देऊन प्रत्यक्षात भेटलं तरी प्रशासन स्तरावर कुठलीच कारवाई झालेली नाही.
कसल्याच प्रकारची दखल आमच्या एका अर्जाची अनेक वेळेस तोंडी भेटून कायदेशीर मार्गाने, लोकशाही मार्गाने ह्यांना अनेक वेळेस अर्ज देऊनही कोणत्याही अर्जावर आतापर्यंत आमच्या कारवाई केली नाही. त्याचबरोबर गावात एप्रिल मेची ग्रामसभा लावली नाही. लावली असली तरी ऑन कॅमेरा ते म्हणतात की इथून पुढे लावू, म्हणजे आधी लावली नाही हे त्यांच्या बोलण्यातून सिद्ध होतं. त्याचे ऑन कॅमेरा पुरावेसुद्धा आमच्याकडे आहेत. ग्रामसभेमध्ये विचारलेल्या कामांच्या बाबतीत संबंधित अधिकाऱ्यांना ग्रामपंचायत ग्रामसभेचा एक नियम असतो की कार्यालयाने ग्रामसभा घेण्याच्या आधी सार्वजनिक ठिकाणी नोटीस लावणं असेल, लोकांना कल्पना देणं असेल, दौंडी देणं असेल, प्रचार प्रसिद्धी करणं असेल. ग्रामसभेची गावात कोणत्याही प्रकारची प्रचार प्रसिद्धी सार्वजनिक ठिकाणी, शिवाजी महाराज चौक असेल, बसस्टँड असेल, वेगवेगळ्या ठिकाणी कुठेही याची कुठलीच प्रचार प्रसिद्धी केली नाही. त्यामुळे गावातल्या बहुसंख्य लोकांनी गावात आपल्या ग्रामसभा आहे बाबा, गावात काही कामं झाले या बाबतीत कसलीच कल्पना ग्रामस्थाला दिली जात नाही आमच्या ग्रामपंचायत कार्यालयाकडून. त्याचबरोबर आमच्या गावामध्ये ग्रामपंचायतने आयोजित केलेल्या ग्रामसभेमध्ये अचानकपणे एक दिवस आधी किंवा 10 मिनिटापूर्वी, 20 मिनिटापूर्वी किंवा 1-2 तासापूर्वी, जास्तीत जास्त शासनाच्या नियमानुसार 7 दिवसापूर्वी त्यांनी गावाला कल्पना देणं काम आहे की गावात ग्रामसभा आहे. तसं न होता 5, 10, 20 मिनिटापूर्वी अचानक मेसेज टाकायचे की गावात ग्रामसभा आहे आणि 8:30चाच टाईम आहे, 10:30चाच टाईम आहे आणि एवढ्याच वेळात यावं लागतंय, सगळ्यांनी उपस्थित राहा, ग्रामसभा आम्ही तुम्ही येऊ वगैरे नाही येऊ, आम्ही चालू करणार आहेत. अशा प्रकारे ग्रामसभा चालू करून पाऊस असो काही असो त्यांनी अचानक ग्रामसभा लावली 10 मिनिटात कल्पना देऊन किंवा एक अचानकमध्ये, माझ्या म्हणण्याचं तात्पर्य की अचानक ग्रामसभा लावून लोकांना, सर्व लोकांपर्यंत गावातल्या पोहोचत नाही की गावात
आज रोजी तुम्ही आमच्यासोबत हे सदर प्रकरणाची वाच्यता करत आहात आमच्या चॅनलच्या माध्यमातून, तर आपण किती ग्रामस्थ मिळून आत्मदहन करणार आहात आणि ते कुठं करणार आहात?
एक गावातील तरुण एक 10 ते 12 जण आम्ही आत्मदहन सांगत नाही मी आता तरी पण बीड येथे करणार आहेत. त्या दिवशीच राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री बीड दौऱ्यावर आहेत. त्याच दिवशी 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे. या दिवशी आम्ही आमचा कोणत्याही मागणीला या प्रशासनानं प्रत्येक मागणीला आमच्या केराची टोपली दाखवलेली आहे, कसलीही आमची दखल घेतली नाही. त्यामुळं आम्ही 17 सप्टेंबर रोजी आमच्या पद्धतीनं आत्मदहन करणार आहोत. आता इथं बहुसंख्य चौकशी करायची का बाबा?
वैयक्तिक तक्रार तुम्ही लोकांना पेटू नका तुम्ही.
ठराव तुम्हाला एकच सांगतो, त्याचा ठराव घ्यावा लागेल.
हा.
पण अधिकारी आम्हाला माहिती
हे बघा तात्या, आमचा एकदा तुम्ही त्याचा चौकशी अहवाल आहे, डबल तुम्हाला प्रॉब्लेम आहे, जावा जिल्हा परिषदला. पण सगळ्यांना असं हे करायचं का ते करायचं का?
नाही.
थांबा, एक मिनिट थांबा, ऐकून घ्या ना थोडं.
मी काय म्हणतो, तुम्हाला वाटतं ही काम निकृष्ट झाले, त्याचा ठराव घ्या. आम्हाला त्याकडे 10-20 काम आहे, मग त्याचा ठराव घ्यावा लागेल. ठराव बिराव काय नाही. तुम्हाला काय सीओ कडे जायचंय, कमिशनर कडे जायचंय, तुम्हाला वाटलं चुकीचं आहे, अजून त्याचं बिल पण निघालं नाही. थांबा, ऐका ना, त्याचं अजून ते 10% फक्त मजुराचं बिल निघालंय. ऐका ना, थांबा बाई.
बसा.
त्या रस्त्याचं फक्त आतापर्यंत 10% म्हणजे जवळपास 3 लाख रुपये निघाले. अजून त्याचं 27 लाख रुपये बिल बाकी आहे. जर वाटतंय कोणाला, तुम्ही कलेक्टरकडे जावा, कमिशनरकडे जावा, त्यांनी चौकशी करू द्या. त्यांना निकृष्ट वाटलं तर आमचं बिल अजून काढलंच नाही ना.
तुमचं म्हणणं तुम्ही गुत्तेदार नाहीत ना त्याचे, तुम्हाला कशाला आम्ही बोलू?
मग ग्रामपंचायत गुत्तेदार आहे नाही कसे?
ग्रामपंचायतचं काम आहे ते.
ग्रामपंचायत काम आहे.
गुत्तेदाराला कोणत्या दिले टेंडर?
कुठं दिलं टेंडर? निघलं नाही.
मग परस्पर वैयक्तिक ग्रामपंचायत करायली का ते रस्ता आलेला?
हा, ग्रामपंचायत नाव आहे ना ते.
ग्रामपंचायत करायली.
हम्म.
काय दादा, तसं ग्रामपंचायतला करता येतं वैयक्तिक रस्त्याला?
रोजगार हमीचं ग्रामपंचायत असते ते.
हा.
नंतर B1 करतो आपण.
हा.
तर कुणाचं नाही समाधान झालं तर कलेक्टर ऑफिस, कमिशनरकडे जा, त्याची तक्रार करा, त्याची चौकशी झाली, रस्ता म्हणजे डबल करा तर डबल करू, किंवा हा या कामाचं बिल देऊ नका म्हणलं तर बिल राहिलं त्याचं काय?
घ्या एक शेवट.
माना माना.
आमचं म्हणणं एक असं आहे की बाबा.